चंगळ्याच्या अडचणी वाढणार. वकिलांनी सोशल मीडिया इन्फ्लूएन्सर विरुद्ध नोटीस पाठवली. चंगळ्याच्या अडचणी वाढणार. सोशल मीडिया इन्फ्लूएन्सर विरुद्ध वकिलांनी पाठवली नोटीस. इन्स्टाग्रामवर फेमस झालेल्या चंगळ्या बोले कुह डायलॉगच्या मालिकेतील तरुणाच्या अडचणी आता होत आहेत वाढ. पुण्यातील वकील वाजेद खान बिडकर यांनी त्याला नोटीस पाठवली आहे. यामागे कारण काय? त्याच्यावर एका तरुणीची बदनामी केल्याचा आरोप आहे. ही बातमी वाचून आणि समजून घ्या की काय सुरू आहे. चंगळ्या बोले कुह डायलॉगवर इन्स्टाग्रामवर फेमस झालेल्या शुभम माळवे यांना आता वकिलांनी नोटीस पाठवली आहे. त्याच्यावर आरोप आहे की त्याने आणि त्याच्या आईने एका तरुणीची आणि तिच्या पतीची बदनामी केली आहे. सोशल मीडियावर खोटे व्हिडिओ पोस्ट करून प्रसिद्धी मिळवल्याचा आरोप वकिलांनी केला आहे. वकील वाजेद खान बिडकर यांनी यापूर्वी स्वारगेट अत्याचार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याची केस लढली होती. त्यामुळे ते चर्चेत आले होते. त्यांची सोशल मीडियावर मोठी फॉलोविंग आहे. आता त्यांनी शुभम माळवे आणि त्याच्या आई विरुद्ध नोटीस पाठवली आहे. वाजेद खान बिडकर म्हणाले, प्रतीक्षा शिंदे आणि शुभम माळवे यांची ओळख यापूर्वीपासून आहे. पण शुभम माळवेने जाणून बुजून तिच्याबाबत आणि तिच्या पतीबाबत अपमानास्पद व्हिडिओ बनवले. यामुळे त्या दोघांनाही मानसिक त्रास झाला आहे. आता शुभम माळवे आणि त्याच्या आईला सात दिवसांच्या आत उत्तर द्यावे लागणार आहे. शुभम माळवे हा पुण्यातील डिकसळ गावचा रहिवासी आहे. त्याच्या इन्स्टाग्रामवर मोठी फॅन फॉलोविंग आहे. चंगळ्या बोले कुह डायलॉगवर गाणं देखील आलं आहे. आता वकिलांनी नोटीस पाठवल्यानंतर शुभम माळवे काय प्रतिक्रिया देणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. या प्रकरणामुळे सोशल मीडियावरील प्रसिद्धीचा फायदा आणि नुकसान देखील समोर येत आहे. ज्या सोशल मीडियाने त्याला फेमस केलं, त्याच व्यासपीठामुळे आता त्याच्यावर कारवाई होत आहे. हे प्रकरण सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्ससाठी एक चेतावणी देखील आहे. येणाऱ्या काळात शुभम माळवे काय भूमिका घेईल याकडे सर्वांचे लक्ष आहे.